नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मविआमध्ये कुठलाच वाद नाही, ठाणे आणि कल्याण आम्हीच जिंकणार, संजय राऊतांचं वक्तव्य. दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद, bachu kadu आपली भूमिका जाहीर करणार. आमच्याकडे बाळ, आई आणि AI दोन्ही म्हणतं. एआयवर बोलताना मोदींनी बिल गेट्सशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद 3 एप्रिलला होणार, दिग्गज नेते राहणार उपस्थित. वेदांतच्या या प्रेरणादायी प्रसंगाबाबत खुद्द फडणवीस यांनी ट्विट केलंय, ज्यात त्यांनी वेदांतचं भरभरून कौतुक केलंय. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.